जस कि महायुतीचे उमेदवार दराडे आता उभे पण त्या महायुती उमेदवारासाठी मला तरी त्यांच्यासाठी काम करावं लागेल त्यांची संधी नाही म्हणून मी आमचे बंधू राजेंद्र पाटील यांचा त्यांनी अर्ज भरला होता मी आज त्यांना बोलवलं विनंती केली त्यांना की बाबा आपला महायुतीचा उमेदवार आहे आपला तो त्यासाठी आपण उमेदवारी मागे घेतली पाहिजे अशी विनंती केली आहे ते विचार करतो म्हटले ते त्यामुळे आता डेट इज होप पण फक्त अर्धा तास अर्धा तास आहे की अर्धा तासामध्ये ते मागे निघतील असं वाटतं आपल्याला पाहून तास आहे की माझी अपेक्षा आहे पण शेवटी त्यांचे काही मत आहे स्वतःचे कारण त्यावेळी नाशिक पदवीधर मतदारसंघातही त्यांनी इच्छा व्यक्त केली पक्षाच्या वतीने त्यांनी अर्ज केला होता आणि त्यावेळी सुद्धा मला पक्षाने डावल अपक्ष उमेदवाराला आहे की उमेदवार द्यायला का हरकत नाही शेवटी आता धराडे जे आहेत महायुती उमेदवार हे स्टार्टिंग आहे आहेत सिटी कॅन्डिडेट आहे त्यामुळे स्वाभाविक जो सत्ता विद्यमान आमदार आहे त्यांचा विचार केला जातो असं संकेत आहे त्या दृष्टीने मान्य मुख्यमंत्र्यांनी मला माझी चर्चा केलेली आहे की आपल्याला भाय म्हणून करण्या उभं करावं लागेल कारण महायुती म्हणून तशी आता ठीक आहे घटना घडली आता शिक्षक मतदारसंघाच्या वेळी कोणा दुसऱ्यांदा घटना घडते तर तरी महायुची धर्म आपण पाळला पाहिजे त्यासाठी आपण मागत घ्यावी अशी कथानी केलेली कायम राहील तर आपली काय भूमिका मी आता राज्याचा मंत्री आहे मला पण भाजपमध्ये पण दोन चार जण उभे एक नाही सायबी दुसऱ्या बाजूला निर्णय करायचा आहे पण आपण महायुतीचा धर्म पाळतो शेवटी त्या पक्षाच्या पक्षाने जे विचार केला पाहिजे की त्यांच्या राहिलेल्या अपक्ष उमेदवारांच्या बाबतीत काय निर्णय करायचा पक्षाने करायचा निर्णय सर पदवीधरला देखील बंधू इच्छुक होते त्यावेळेस देखील माघार घ्यावी लागली वारंवार डावलं का काय डावायलाच दा भरत नाही मी पण तो पदवीधराच्या निवडणुकीवेळी मिळेल अशी मला अपेक्षा होती तर ते दुर्दान घडलं नाही काही कारण त्याच्यामध्ये वाचतील परंतु शेवटी पक्ष श्रेष्ठ निर्णय करतात आणि त्या निर्णयाला अजेंडावर आपल्याला काम करावं लागतं आणि त्यामुळे मी म्हटल्याप्रमाणे महायुती जो उमेदवार उभा राहील त्यासाठी मला काम करत नाही सर आपण जर बघितलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा फटका नाशिकच्या जागेवर बसला होता उमेदवार दुसऱ्या गोष्टीत झाली होती आणि आता देखील तसं चित्र बघायला मिळतं की अजूनही समोर बायका सागडीच्या एका उमेदवारावर सुद्धा मोठं झालंय मात्र आपले जवळपास पाच उमेदवार आता रिंगणार आहेत नाही असं आहे की लोकसभेच्या नेत्यामध्ये काही साम्य नाही लोकसभेची कारण अनेक वेगळी होती त्याच्या कारण मी माझा पक्ष श्रेष्ठीच्या स्तरावर आता आमच्या पैठण त्याचा शिक्षक मतदारसंघाचा दुरान संपत्त त्या काही पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवल्या जातीशील निवडणूक आहे पण अनुभवित निकाला तर माहिती चाललेली नाही असं अजित पवार यांनी दिलाय दुसऱ्या बाजूला ठा पण ए बी फॉर्म दिले आलं आहे तर मग ए बी फॉर्म दिला गेल्यानंतर म्हणजे चर्चा झाली नव्हती का ठीक या आधी शिक्षक मला कल्पना नाही त्याची त्या शेवटी माहितीच्या मध्ये विधी पक्षाच्या भरतीमध्ये काय त्यांनी निर्णय केले हे तर मला कल्पना नाही पण शेवटी त्या माहितीचा घटक म्हणून मला स्वतः मुटकिमाने मुख्यमंत्र्यांनी घटक दिली गेलं आपल्याला तरणे न उभं करायचं आहे दोन त्या राज्याचे प्रमुख आहेत आमच्या महायुती जिथे आता प्रमुख आहे मुख्यमंत्री म्हणून या बाबतीमध्ये एक सकारात्मक भूमिका आपण घेऊ म्हणून मी राजेंद्र पाटला विवेक छापामारी चालू आहे तीन दिवसापासून त्यांनी माघार घ्यावी यासाठी दबाव टाकला जात असल्याचं समर्थकांना विचारलं हे मला खरंच ते कल्पना नाही मी काही दोन माननीय मान्य प्रधानमंत्री आणि केंद्रीय मंत्रिमंडळाच्या शपथ मी दिल्लीला गेलो होतो काल आलो काल आमची टचाई आणि विशेष करून आता जो पाऊस सुरू झाल्यानंतर जे काही डिझास्टर मॅनेजमेंट काही निर्णय करायचे आहेत बैठक मुंबईत झाली आता मी नाशिकला राजेंद्र पाटणा यांच्या उमेदवारी संदर्भातच मी आज आलो होतो आता मला पैकी बोलण्याच्या बाबतीत काय चाललेलं आहे की मला कल्पना नाही एक वेगळा प्रश्न आहे सर आवश्यकता होती प्रकार उल्लेख करण्यात आलेला आहे त्यामुळे वाढतो असं की संघाच्या मुख्यपत्रामध्ये काय आलंय त्याचं मी भाषण होते बाबा सर तुम्ही सर्वजण बसलात आदर करून कोणाला नुसती पायच आहे या रे भाई काय कायणात 2020 तुम्हाला कल्पना दे मी पहिला पाय पाय नो फिल्टर आहे आपली काय भूमिका आहे आपण आणि आपण आज सर सर बोलितला हलो हलो बोलया मत माझी बोलया रे नाही सर नाही रे नाही आता परत बसून चर्चा करू त्याच्यावर आणि त्यांनी सांगितलं तर किंवा मी ग्रॅज्युएटला सुद्धा तयारी केली होती माघार घेतली आता सुद्धा आता असं किती वेळ प्रत्येक वेळी माघार घ्यायची आणि कधी थांबायचं हा पण प्रश्न आहे पक्ष डावल तुम्हाला अशी भावना आहे आता त्याच्यावर काही भाष्य केलं योग्य नाही कारण कसं ती सरकार आहे काय निर्णय होईल तो निर्णय मान्य करायचा एकच उमेदवार असावा असा प्रयत्न आहे मात्र तुम्ही त्यासाठी आग्रही आहात निवडणुकीमध्ये अवघड काही आता मादारीसाठी वेळ राहिलेला आहे काय करणार असा तो वेळ केलेला नाही आपण अद्यापही फाम आहात का आपण निवडणूक लढवणार अद्यापही काम आहात का निवडणूक लढवणार तयारी झालेली पूर्ण पण मग कोणाची वाट बघत आहात अर्ध तास उरलेला आहे ता माघार घेण्यासाठी कोणाची वाट बघत आहात वाट बघायची काय नाही तीन वाजता आपल्याला तुम्ही सगळे तिथं तुम्हाला तीन वाजता समजेलच काय झालं मग काही करायला जाणार आहात नाही मी नाही महायुद्धी एकत्रित आल्यामुळे अजपतला कार्यकर्ता म्हटलं वाटत आता कसं आहे मायू तिचं सरकार असल्यामुळे मी सतवार पाच नाही मी छोटा कार्य करता आहे त्या मुलं घेतानाही घेत छोटा कार्य करता आहे तेव्हा अन्याय झाला चाला झाला मी एकच सांगतो किंवा ग्रॅज्युएट ला मी तयारी केली जी त्यावेळी बाघार घेतली आता सुद्धा परिसर आहे की बाघार घ्या म्हणून पण मी कितक्यात थांबायचो कुठं थांबायचं मी का म्हणून थांबायचं भाजप आपण पद्धतीनं जे कार्यकर्ते वर्षानुवर्ष काम करतात किंवा जेष्ठ असतात त्यांच्यावर अन्याय होतो असं वाटत असं की पक्ष जो निर्णय घेईल तो आपण मान्य केला पाहिजे पण वेळ मान्य करत नाही ना सध्या परिस्थितीमध्ये अजून वेळ आज आपण नाशिकमध्ये आला चर्चा केली अजून जे भाजपची चर्चा त्यावेळी झाली की किंवा उभं राहायचं सारी करतो म्हणून काय छोटी मी कस बोलणार साहेबच बोलणार कसे जबाबदारी त्यांच्यावर आहेत पुढच्या वेळ प्रश्न चांगला आहे उत्तर हेच